नमस्कार प्रेक्षकांनो, या सावलीची जणू सावली मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सावलीवर खूप मोठं संकट कोसळताना दिसणार आहे. सारंग तर या ठिकाणी बरा झाल्याची बातमी आनंदाची इथे भेटते, परंतु तिलोमताच्या रागापायी ही सावलीवर खूप मोठं संकट तुम्हाला येताना दिसेल. आणि या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल Marathi Malika lover subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, सगळे इथे सावली सोडून इथे दवाखान्यात बाहेर असतात, या सारंगचे उपचार चालू असतात. आणि थोड्या वेळाने तुम्हाला पाहायला मिळेल की हे डॉक्टर येतात. डॉक्टर काय झालं, आज सारंग कसं आहे, तेव्हा आम्ही आमचे प्रयत्न करतो आहे, ट्रीटमेंट चालू आहे, आपण रिपोर्ट वगैरे पाठवले, तेव्हा बेस्ट डॉक्टर असेल ना त्यांना आम्ही अपॉइंटमेंट करतो आहे, पण काही करून सारंग बरं झाला पाहिजे, प्लीज काहीतरी करा ना. तेव्हा हो सगळं ठीक होईल, आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न करतो आहे आणि तुम्ही सांभाळा प्लीज बाकीच्या यांना, असं बोलताना या ठिकाणी दिसते. आणि डॉक्टर तो जाताना इथे आपल्याला दिसतोय. आणि या सगळ्या गोष्टी इथे होत असताना माझ्या सारंगला काय झालं नाही पाहिजे असं ती विचार करत असेल. तेवढ्यात तुम्हाला पाहायला मिळेल की ते सावली येथे दिसते. सावली आल्यानंतर मात्र इथे या ठिकाणी तिलोत्तमा प्रचंड भडकताना दिसते. आणि मग या सावलीला बोलते, तू इथे कशाला आलीस, खरं सांग, तुझाच हा प्लॅन होता ना, तुला सारंगचा मारायचा आहे ना, जीव घ्यायचा आहे ना, तुझा आणि जगन्नाथचा हा प्लॅन होता ना, याला जीव घेण्यासाठी तुम्ही काही करू शकता, मला माहिती आहे, तूच हा प्लॅन केला आहे. तेव्हा बाकीचे बोलता, अहो तसं काही नाही, तुमचा गैरसमज होतोय, सावली असं का करेल, नाही नाही, ही जेव्हापासून इथे आली, या घरात आली ना, सारंगवर खूप मोठे संकट येत आहेत आणि हिच्यामुळेच होतो, हीच काहीतरी जीव घेण्याचा प्रयत्न करतो आहे. या जगन्नाथने ना हिला प्लॅन केला आपल्या घरी सारंगलाचा जीव घेण्यासाठी, असं बरंच बोलताना दिसतं. तेव्हा सगळेजण बोलत नाही, हे सगळं या ठिकाणी तसं काही नाही आहे. तेव्हा असंच असं बोलते. तेव्हा इथे बाकीचे बोलतात की हिने कसला तरी व्रत पण केला आहे, तू बरोबर आहे, असं ऐश्वर्या अजून या ठिकाणी खूपच भडकवण्याचं काम इथे आपल्याला या तिलोत्तमाला करताना या ठिकाणी शेवटी आता आपल्याला दिसत आहे. आणि बोलते, आणि हिने कुठला तरी कसला तरी व्रत केला आहे आणि कसला तो व्रत काय माहिती आहे, ते तिलाच विचारा. बाकीचे बोलतात नाही, तिच्या चांगल्यासाठीच व्रत केला आहे, तुला त्या जगन्नाथने येऊन वॉर्न केलं होतं, सारंगचा जीव खूप धोक्यात आहे आणि हे पण बोलली होती, पण तू दुर्लक्ष केलं, तुमचा या सगळ्या गोष्टीवर विश्वास आहे का, माझा या सगळ्या गोष्टीवर विश्वास नाही, यांनीच काहीतरी कटकारस्थान केलं आहे, असं तिलोत्तमा बोलते. अरे त्या वसुदेवाने पण येऊन सांगितलं होतं, बाकीच्यांनी सांगितलं, मला या गोष्टीवर विश्वास नाही, मला काय माहीत नाही, या पोरी इथे माझ्या नजरेसमोर नको आहे. आणि तिला डायरेक्ट धमकावतेच, जोपर्यंत माझा सारंग बरा होत नाही तोपर्यंत तुझी सावली पण इथं पडायला नको. आणि बाकीच्यांनाही सगळ्यांना सांगते, ही इथे मला दिसता कामा नये, सारंगच्या आसपासही भटकता कामा नये, नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. आणि यानंतर मग इथे डॉक्टर आपल्याला येता दिसतोय आणि डॉक्टर बोलतो, इथे राजकुमार वगैरे बोलतो, इथे सारंग शुद्ध आलं. सगळेजण इथे आत येताना दिसते आणि सावलीही मागून आत जाण्याचा प्रयत्न करते, पण सावली जशी जाणार तशी ऐश्वर्या आपल्याला दरवाजा लावून घेताना दिसते. कसं आहेस बाळा सारंग, तू ठीक आहेस ना? मी ठीक आहे आई. आणि डॉक्टर बोलते खरंच खूप चमत्कार आहे, एवढं सगळं लागलं आहे, एवढं आम्ही टेस्ट केले पण नॉर्मल आलेत, पण तरीसुद्धा प्रिकॉशन म्हणून आपण एक दिवस त्याला आपण इथे ठेवूयात आणि त्यानंतर डिस्चार्ज करूया. तेव्हा नंतर डॉक्टर बोलतो एक काम करू, इथे गर्दी नको, कोणतरी एखादा व्यक्ती थांबवा, या पेशंटच्या चांगल्यासाठीच असतं असं बोलतो. मग बाकीचे बोलतात की ठीक आहे. आणि इथे तुला बोलतो एक काम करा, तुम्ही सगळे घरी जा, मी इथे थांबते. तेव्हा इथे राजकुमार बोलतो नाही, आधी तुम्ही दोघं घरी जावा, आम्ही इथे बघतो, आम्ही थांबतो. नाही, जोपर्यंत सारंग इथे नीट होत नाही, बरा होत नाही, तोपर्यंत मी इथून हलणार नाही असं तिलोत्तमा बोलताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि मग सगळे इथे जण बाहेर वगैरे जाताना दिसत, परंतु ही सावली तिथेच थांबली असते. तिलोत्तमा अजूनच भडकते, तुला मी काय सांगितलं होतं, या घरात इथे थांबायचं नाही, सारंगच्या आसपासही भटकायचं नाही म्हणून, तरी तू इथं थांबली, निघ इथून असं हाकलताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. आणि बाकीच्यांनाही धमकवते, कोणी हिच्या वतीने माझ्याशी बोलायला यायचं नाही, कळलं का, असं बोलते सगळ्यांना. आणि अमृता हिला बोलते की तुला आता इथे थांबण्याची गरज नाही, तू घरी जा. आणि बाकीच्यांना सांगते, मी पुन्हा एकदा सांगते, हिच्या वतीने माझ्याशी बोलायचं नाही, ही सारंगच्या आसपासही भटकली पाहिजे नाही. आणि इथे सगळेजण निघताना दिसतात आणि ही सावली खरंच खूप अस्वस्थ होते. ब्युटिफुल आहे, मला माहिती आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू या ठिकाणी सारंगरावांना काहीच करू देणार नाही. आणि जुन्या गोष्टी यासाठी व्रतासाठी तिला काही काही कष्ट घ्यावे लागले त्या गोष्टीचा विचार करताना दिसते. त्यानंतर हा बबलू बोलतो सोमला की सावलीच्या घरच्यांना कळवलं पाहिजे, कळवलं नाही कळवायचं हवं, फोन कर. आणि तो फोन करून त्यांना सगळं जो काही प्रकार घडला आहे तो सांगताना दिसते. त्यांना पण या ठिकाणी खूप टेन्शन येताना दिसते. ही जयंती या सगळ्या गोष्टीचं भांडवल करते. आणि इथे मग चल आपण जायलाच पाहिजे. तेव्हा हे काय बोलतात, हातपाय बघून चादर पसरवतो, तुमच्याकडे पैसा नाही काय नाही, तुम्ही काय देणार आहे तिला. तेव्हा या ठिकाणी त्यांचं घर खूप पैसेवाले, काही असू दे, आपण गेलो तर काहीतरी घ्यायला पाहिजे, आपण सुख तर देऊ शकतो, आपण जायला पाहिजे असं तो मुलाला घेऊन जाताना या ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि हे डायरेक्ट भैरवी वजेच्या घरी जाताना दिसतात. आणि या ठिकाणी भैरवी जरा घाबरते, एवढा अपराध तुम्ही इथे कसं काय आले? आणि मग सांगतो सारंगचा अपघात झाला. तेव्हा ते बोलते काय, कुठे, कधी झाला? तेव्हा मग त्याचा मुलगा या ठिकाणी सगळं सविस्तर जो काही प्रकार ज्या काही गोष्टी घडल्या ते सविस्तररित्या आपल्याला सांगताना दिसतो या अपघाताविषयी. तेव्हा मग मग तुम्ही इथे कशाला आले, तुम्ही तिकडे जायला हवेत ना, हो तिथेच निघाले.
प्लीज तुमच्या हात जोडतो, आम्हाला काही पैसे वगैरे लागत आहेत, पैशाची गरज आहे, <coughs> तिकडे जाण्यासाठी द्याल का? तेव्हा काय पैसे, आत्ताच तर कॉन्सर्ट झालं, त्याचे सगळे पैसे पाठवले ना, मग आता कसले पैसे? हो, ते हप्ता भरण्यात गेले, त्यामुळे प्लीज मला आता पैशाची खूप गरज आहे, द्या. तेव्हा मी काय तुमच्या घराचा ठेका घेतला आहे काय? मुलांचं शिक्षण करायचं, न घर चालवायचं, सगळं चालवायचं, हे काय ठेका घेतला आहे काय? आत्ता माझ्याकडे पैसे नाही, तेव्हा प्लीज गाडी भाडं तरी द्यायला सांगा ना, हे करा ना, ते करा ना. पाया पडतो अक्षरशः तिचा बाप सावलीचा, पण ही नाही बोलते, माझ्याकडे आता पैसे नाही आहे आणि जर तुम्हाला पैसा हवा ना तर त्या तुमच्या मुलीला सांगा, सावलीला, मी जसं सांगेल तसंच करायला. तेव्हा तो हो बोलतो, पण ही काय पैसे द्यायलाच मागत नाही या दोघांना. तेव्हा तारा बोलते, अगं हे काय केलं, सारंगचा अपघात झाला आहे, अरे कसं झालं, आपल्याला जायला पाहिजे, तर त्याला काय झालं तर नसेल ना? तेव्हा झालं असेल तर बरंच आहे. मामा हे काय बोलते तू, अरे प्रॅक्टिकल विचार कर, जर सारंगला काय झालं तर ती सावली एक क्षण नाही तिथे थांबणार नाही, ही तिलोत्तमा घराच्या बाहेर हाकलून देऊ आणि मग आपल्या फायद्याचं आहे असं बोलताना ती या ठिकाणी इथे आपल्याला दिसते. आणि मग दुसरीकडे ही सावली सगळ्या गोष्टीचा विचार करत असते की सारंग कसा असेल, ठीक असेल ना, ते तब्येत वगैरे काय वाईट झालं नसेल ना, असं बोलताना दिसते. आणि मग थोड्या वेळाने किचनमध्ये ही असते, हॉस्पिटलमध्ये निघताना सुद्धा फक्त तिची एकच इच्छा असते, काही करून त्यातला एकदा पाहायचं, पण पाहायला भेटत नाही. हे तिलोत्तमाने स्ट्रिक्ट वॉर्निंग दिले असतील सगळ्यांना, त्यामुळं कोणीच मदत तिची करू शकलं नसतं. आणि मग सोहम तिथे येतो, बोलतो खरंच सॉरी, हे सगळं आमच्यामुळं झालं आहे. तेव्हा नाही, तुमच्यामुळे झाले, रात्री तू आली होती सिरियस विषयावर बोलायलासुद्धा, पण आम्ही दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळेच हे झाले. तेव्हा या गोष्टी घडायच्या ना त्या घडतात, या आपल्या हातात नसतात असं सावली या ठिकाणी सांगताना त्यांना दिसते. आणि हो, तुला अजून एक आनंदाची बातमी सांगायची. तेव्हा ती काय बोलते, तुझ्या माहितीसाठी सांगतो की सारंग आता शुद्धीवर आला आहे, तो ठीक आहे. तेव्हा ही पांडुरंगाचे हात जोडून प्रार्थना करते आणि धन्यवाद बोलते की खरंच thank you so much, आज तुमच्यामुळे या ठिकाणी सारंगचा जीव वाचला, खूप खुश होताना दिसत. आणि हा सोहम या ठिकाणी बोलतो आणि आम्हाला खरंच खूप वाईट वाटते, तुझ्यासाठी भरपूर काय करायचं आहे, सारंग दादाला तिलोत्तमाने भेटून दिलं नाही, आम्हाला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिले, त्याच्यामुळं आम्हाला काहीच करता येत नाही असं या ठिकाणी सोहम वगैरे सांगताना या ठिकाणी सावलीला आपल्याला दिसतोय. आणि इथे जयंती तर हे निघालेलं असताना तिचं भांडवलच करताना दिसते, काहीच तिला गांभीर्य या ठिकाणी दिसत नाही, पण तरीसुद्धा हे आपल्याला इथे सावलीच्या इथे सावलीला आपली गरज आहे म्हणून हे सगळं सावलीला भेटण्यासाठी निघताना हे आपल्याला इथे दिसत आहेत. आता त्यामुळे या ठिकाणी मालिकेत आता नक्की पुढे काय घडणार आहे ही तिलोत्तमा तर सावलीला भेटू देणार नाही, पण त्यानंतर मग ही सावली आता दवाखान्यातच हिला भेटते की घरी आल्यावर या सारंगचं दर्शन होते सावलीला, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल.
की इथे हा सारंग स्वतः हॉस्पिटलमध्ये सावली न दिसल्याने सावली कुठे, मला तिला भेटायचं आहे असं बोलतो. या सगळ्या गोष्टी आता नक्की काय करतायत ते आपल्याला येणाऱ्या भागामध्ये दिसेल. त्याच्यामुळे येणारा भाग पाहायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि जर अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. असेच रिव्ह्यू प्रोमो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.